कोपरगावात मठाधिपती महंत रमेशगिरी महाराज यांचे जल्लोषात स्वागत. जेसीबीतून पुष्पवृष्टी, फटाक्यांची आतिषबाजी. जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती महंत रमेशगिरी महाराज यांचे बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर आज महिन्यानंतर कोपरगाव नगरीत परत आल्यानंतर त्यांचे संपूर्ण भक्त परिवार तसेच समस्त कोपरगावकरांच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. महाराजांच्या स्वागतासाठी जेसीबीतून पुष्प
साधू संत येथे घरी तोची दिवाळा दिवाळी दसरा या युक्तीप्रमाणे परमपूज्य रमेश गिरीजी महाराज आज जवळपास महिन्याभराने या कोपरगाव नगरीत आलेले आहे. कारण की आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आदरणीय आपल्या तालुक्यामधून रमेश गिरीजी महाराजांना आमंत्रित केलं गेलेलं होतं आणि सन्मान तो महाराजांबरोबर संपूर्ण तालुक्याचा होता. आणि म्हणून आपण बघतो की कुठल्याही देवाच्या कार्याला आपण गेल्यावर, अतिथी घरी आल्यावर आपण त्यांचा पाय धुवून पूजन त्या ठिकाणी करत असतो. आणि तशाच प्रमाणे आज संत जनार्दन स्वामी प्रतिष्ठान असेल किंवा युवा सगळे भक्त असतील, यांनी मोठ्या प्रमाणात स्वागताचा या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. आणि अनेक लोकांना प्रदोष असेल, गुरुवार असेल, सोमवार असेल, महाराजांचा आशीर्वाद घेण्याची दैनंदिन सवय आहे. परंतु महिन्याभराच्या खंडानंतर महाराज या ठिकाणी येत आहे. प्रयागराजला जाऊन सगळीकडे तिथं स्नान करून आज महाराज आपल्यात परतलेले आहे. निश्चितच युवकांमध्ये आणि सगळ्याच भक्तांमध्ये एक वेगळा आनंद या ठिकाणी आहे.
आणि जसं मेरे राम आएंगे आपण सगळ्यांनी गाणं ऐकलं, त्याचप्रमाणे आज आपल्या सगळ्यांचे रामरूपी रमेशगिरी महाराज आज आपल्यात आलेले आहे. निश्चितच आनंद कोपरगावकरांना झालेला आहे आणि त्या आनंदात सहभागी होण्याकरता मी देखील महाराजांच्या रथाचा सारथी झालो याचा मनस्वी मला आनंद आहे. आणि सा- महाराजांचे आशीर्वाद असंच सगळ्या कोपरगावकरांवर राहावेत हीच परमेश्वर चरणी प्रार्थना आणि थांबतो. धन्यवाद.